अयाज शेख यांचा ग्रामपंचायतीला आंदोलनाचा इशारा. पावसाअभावी माटरगावात रस्त्यावरील तलाव सारखे पाणी साचले. शेगाव तालुक्यातील माटरगावात पावसाचे पाणी साचल्याने रस्त्यांनी तलावाचे रूप घेतले आहे. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. शेगाव तालुक्यातील ग्रामीण भागात पावसामुळे अनेक भागात पाणी साचले. शेगाव तालुक्यातील माटरगाव ग्रामपंचायतीत काही वेळा अशीच अवस्था पाहायला मिळते. ग्रामपंचायतीमध्ये एकूण 17 सदस्यांची समिती तयार करण्यात आली असून तरीही ग्रामपंचायतीमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्यामध्ये लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. गुलशन नगर आणि अक्सा कॉलनी माटरगाव गावातील वार्ड क्रमांक 4 ते 6 ची ही परिस्थिती. याकडे ग्रामपंचायतीचे चक्क दुर्लक्ष होत असल्याने लहान मुले व वृद्धांना सर्दी, ताप, खोकला अशा विविध आजारांना सामोरे जावे लागणार आहे. हे लक्षात घेऊन ग्रामपंचायतीने लवकरात लवकर समस्या सोडवावी. येणाऱ्या 15 ऑगस्टपूर्वी ग्रामपंचायतीने नागरिकांच्या समस्या सोडवाव्यात, अन्यथा ग्रामपंचायतीने आंदोलनासाठी सज्ज राहावे, असा इशारा अयाज शेख उर्फ गुड्डूभाई यांनी दिला आहे.
रस्ता अद्यापपर्यंत मंजूर झालेला नाही, तरी हा त्वरित रस्ता करण्यात यावा ही विनंती, नाहीतर आंदोलन छेडण्यात येईल.
अच्छा, ठीक आहे. असं ऐकण्यामध्ये.